लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, भाषा संचालनालय आणि संगमनेर नगर परिषद कला दाजमालपाणी वाणिज्य आणि बना सारडा विज्ञान महाविद्यालय संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमानं मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा कार्यक्रमाचं आयोजन चौदा ते अठ्ठावीस जानेवारीच्या कालावधीत केलं गेलंय. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते प्राचार्य बापूराव देसाई, कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, महाराष्ट्र शासन प्रतिनिधी भारत जाधव, प्राध्यापक राहुल हांडे, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र ताशीलदार, डॉक्टर अशोक लिंबेकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं मराठी माणसाला आनंद झालाय. मराठी भाषा ही उद्योग, व्यवसाय आणि रोजगार, नोकरी मिळवून देणारी भाषा आहे, असं मनोगत प्राचार्य बापूराव देसाई आणि महाराष्ट्र शासन प्रतिनिधी भारत जाधव यांनी व्यक्त केलंय. तर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड यांनी या कार्यक्रमाबाबत माहिती दिली.
मालपाणी कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा विभाग भाषा संचालनालयाच्या वतीने छत्तीस जिल्हे छत्तीस मार्गदर्शन सत्रे या शीर्षाखाली आज जो कार्यक्रम पार पडला आणि त्याचं जे नियोजन या ठिकाणी त्यांनी केलेलं होतं ते दैदिप्यमान अशा प्रकारचं नियोजन होतं. माननीय प्राचार्यांचा त्या ठिकाणी खूप मोठा वाटा आहे. एका बाजूला त्यांचं स्नेहसंमेलन आणि दुसऱ्या बाजूला हा कार्यक्रम खूप ताकदीने उभा केलेला होता. खरं तर हे महाविद्यालय माननीय देसाई साहेबांनी म्हटल्याप्रमाणे विद्यापीठाचा एक भाग म्हणून शोभेल अशा कलाशाखा, संशोधनाच्या शाखा म्हणजे जवळजवळ बारा विषयांमध्ये या ठिकाणी संशोधन केलं जातं.
पाचशे चौसष्ट चौसष्ट विद्यार्थ्यांना शिक्षण करतानाच हे शिकवलं जातं की आपण रोजगाराच्या संधी कशा शोधाव्या आणि रोजगार कसा निर्माण करावा आणि त्यातून शिक्षण घेऊन म्हणजे तावून सलाखून विद्यार्थ्याला पुढे आणणारं हे महाविद्यालयाची परंपरा आहे. परंपरा आहे याच्यासाठी म्हणतोय की पुणे विद्यापीठासारख्या मोठ्या विद्यापीठामध्ये गेल्या तीन वर्षांपासून मला वाटतं कमवा शिकाचा प्रथम क्रमांक ते काढत आहे आणि एकसष्ट मार्गदर्शक या विद्यापीठामध्ये या महाविद्यालयाला लाभलेले आहेत. परंपरा तर खूप मोठीच आहे. रंगनाथ पठारे सरांपासून तर रावसाहेब कसबे सरांपर्यंतची खूप मोठी परंपरा या महाविद्यालयाला लाभलेली आहे. आणि त्याचे पाईक म्हणून आज जी मंडळी या ठिकाणी काम करते, अभ्यास प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी, हे त्यांचे पाईक म्हणूनच काम करताना दिसत आहेत किंवा त्यांच्या या पावलावर पाऊल चालताना दिसत आहे. अणुरेणूही इकडे तिकडे होत नाही आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की शासनानं हे महाविद्यालय निवडलं आणि त्यांनी त्या निवडण्याची संधी जी उपलब्ध आम्ही करून दिली त्या संधीचे त्यांनी सोनं केलं आणि एवढ्या विद्यार्थ्यांपर्यंत शासनाचा उपक्रम पोहोचवला एका दिवसात, त्यासाठी शासनातर्फे मी त्यांचा आभार मानतो.
भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत साहेब आणि ह्या विभागाच्या सचिव मनीषा म्हस्करताई आणि ह्या विभागाने आज प्रथमतः संगमनेर महाविद्यालयामध्ये मराठी भाषेचा प्रचार प्रसार प्रज्वलित करण्यासाठी आणखी आपण काय केलं पाहिजे, जनतेपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून अजून विकास न्याय कसा देता येईल आपल्या मातृभाषेला, त्यासाठी स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवले, त्याबद्दल मी यांना सर्वांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे मराठी भाषाची अभि शास्त्रीय भाषा, अभिजात भाषा म्हणून जी जिला मान्यता मिळाली म्हणून भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांना धन्यवाद द्यावेच. पण त्या समितीवर या संगमनेर संगमनेर भूमीचेच प्राध्यापक रंगनाथ पठारे सर होते. हा योगायोग ह्या मंत्रालयाने, ह्या भाषा विभागाने बघून या ठिकाणी पहिलं पुष्पगुच्छ दिलं, त्याबद्दल विशेष कौतुक संगमनेरकरांच्या वतीने मला द्यावंसं वाटतं. हा एक भाग. दुसरा भाग, ह्या महाविद्यालयातल्या ज्या उपक्रम बघितले ते सगळे उपक्रम एखाद्या लघु विद्यापीठासारखे आहेत आणि अशा लघु विद्यापीठासारख्या महाविद्यालयामध्ये प्रथमतः अशा प्रकारचा उपक्रम केला त्याबद्दल सुद्धा आनंद व्यक्त करावासा वाटतो. आमची निश्चित खात्री आहे असे उपक्रम जर वर्षातनं एकदा दोनदा जर शासनातर्फे झाले तर नक्की जनतेमध्ये आपल्या मातृभाषेबद्दल प्रेम होईल. म्हणून माझं या सर्वांना विनंती की आपण जास्तीत जास्त शुद्ध मराठी बोलण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे आपली भाषा आपोआप उदयाला विकासाला येईल.
मराठी भाषा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर या संचालनालयाचे मंत्रीसाहेब श्रीयुत उदयजी सामंत, त्याचबरोबर त्यांचे सर्व पदाधिकारी यांनी हे जे काही छत्तीस जिल्हे आणि छत्तीस व्याख्याने आयोजित केलेले आहेत त्यापैकी पहिलं पुष्प हे गुंफण्यासाठी संगमनेर महाविद्यालयाची अहिल्यानगर जिल्ह्यातून नियुक्ती केली, त्याबद्दल मी शासनाचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि मंत्री साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. खरं जर पाहिलं तर संगमनेर महाविद्यालय हे स्वायत्त महाविद्यालय आहे आणि या स्वायत्त महाविद्यालयामध्ये असणारा मराठी विभाग अतिशय प्रगत आणि अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. कारण या विभागाची जी परंपरा आहे गेली अनेक वर्षापासून तशीच पुढे नेण्याचं काम आलेल्या नवीन पिढीनं सुद्धा केलेलं आपल्याला दिसून येतं. विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी मराठी भाषेमधून कशी उपलब्ध होऊ शकते या अनुषंगाने या ठिकाणी आदरणीय प्राचार्य बापूराव देसाई यांनी अतिशय सुंदर प्रकारचं व्याख्यान दिल्यामुळे साहजिक मराठी भाषेचा वापर, मराठी भाषेचा विकास, मराठी भाषा जोपासण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. खरं जर पाहिलं तर भाषा संचालनालयाचे आदरणीय डॉक्टर संजय पवार असतील, त्याचबरोबर भरत जाधव असतील, यांनी खऱ्या अर्थाने या महाविद्यालयावर विश्वास टाकला आणि तो या विश्वासास आम्ही पात्र ठरलो. याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. हे काम करत असताना शेवटी प्राचार्य जरी असलो तरी माझा मराठी विभाग, मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर अशोक लिंबेकर आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलं असे प्राध्यापक डॉक्टर राहुल हांडे, त्याचबरोबर प्राध्यापक घारोळे यांचंसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करेल, आभार मानेल की हे सर्व शक्य होतं. खरं जर पाहिलं तर आमच्या शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी आणि त्यांचं व्यवस्थापन मंडळ सातत्याने या महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक प्रयोग निर्माण करणे, ते निर्माण करून थांबणे नव्हे तर ते सत्यस्थितीला आणणे आणि जास्तीत जास्त इतर महाविद्यालयांना सुद्धा अशा प्रकारच्या संकल्पना देण्याचं काम सातत्याने हे महाविद्यालय करताना दिसतं. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला अहमदनगर जिल्ह्यामधलं पहिलं स्वायत्त महाविद्यालय की जे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देतं, चार भिंतीच्या पलीकडे जाऊन शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातं आणि गुणवत्तापूर्वक शिक्षक शिक्षण या महाविद्यालयामध्ये दिलं जातं. अतिशय चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचबरोबर या महाविद्यालयामध्ये उपलब्ध असणारा जो अतिशय तज्ज्ञ आणि ज्ञानी असणारा प्राध्यापक वर्ग, त्यामुळेच हे सगळं शक्य होतं. पुन्हा एकदा मी महाराष्ट्र शासन भाषा संचालनालयाचे सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक महाविद्यालयाचं प्राचार्य म्हणून आभार मानतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर राहुल हांडे यांनी केलं तर सूत्रसंचालन डॉक्टर जितेंद्र पाटील यांनी करून सर्वांचे आभार उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र ताशीलदार यांनी मानले. या कार्यक्रमाला शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी, सचिव doctor Anil Rathi, general secretary C A Narayan Kalantri, खजिनदार राजकुमार गांधी आणि सदस्यांनी शुभेच्छा दिल्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.